महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने मानधन वाढीच्या मागणीसाठी राज्यभर आंदोलन करण्यात आले. दरम्यान चंद्रपूर जिल्हा परिषदेसमोर आयटकचे राज्य सचिव विनोद झोडगे यांच्या नेतृत्वात शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी निदर्शने केलीत. त्यानंतर शिक्षणाधिकारी अश्विनी सोनवणे केळकर यांच्यामार्फत मुख्यमंत्री, शिक्षण मंत्र्यांना निवेदन देण्यात आले. आयटकच्या नेतृत्वात 18 डिसेंबर 2023 रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनावर शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचा मुक्कामी महामोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी संघटनेला पुढील सत्रामध्ये म्हणजे 1 एप्रिल 2024 पासून मानधनामध्ये 1,500 रुपये वाढ करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु त्याची पूर्तता न झाल्याने परत शालेय पोषण आहार कर्मचारी राज्य कमिटीच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात आले.
आणि यांच्या मानधनामध्ये 1,500 वाढ करण्याची त्या संबंधातल्या सूचना शिक्षण मंत्रालयाला दिलेल्या होत्या. त्या बाबतीतले प्रस्तावसुद्धा बनलेले आहेत, परंतु आजतागायत GR निघालेलं नाही आणि म्हणून हा GR तातडीने निघावं, यासोबत इतर मागण्या त्यांच्या सॉल्व्ह व्हाव्या, या सरकारच्या लक्षात यावं म्हणून लक्षवेधी राज्यव्यापी हा आजचा मोर्चा आहे. आणि म्हणून या मोर्चाच्या अनुषंगाने सरकारला सांगू इच्छितो, 1500 रुपये मानधनवाढीचा GR तातडीने काढावं, यांना किमान वेतन लागू करण्यात यावा. किमान वेतन मिळण्यापर्यंत दर महिन्याला या महागाईनुसार, वाढत्या महागाईनुसार किमान 15,000 यांच्या मानधनात वाढ करावी. यांना वर्षातून 2 ड्रेस कोड देण्यात यावे, दिवाळी बोनस 2,000 रुपये देण्यात यावे. ज्या अनेक वर्षापासून महिला काम करतायत तेव्हा 50 पैसे 75 पैसे मिळायचे, गावात कोणी काम करायला महिला नव्हत्या, अत्यंत निराधार विधवा महिला या काम करतायत. आज मात्र थोडंफार मिळायला लागलं म्हणून गावामध्ये चुकीच्या पद्धतीने यांना कामावून कमी केलं जातं, ती पद्धत बंद करण्यात यावी, दरवर्षाचे करारनामे बंद करण्यात यावे. या प्रमुख मागण्यांना घेऊन आजचा हा लक्षवेधी मोर्चा आहे. आणि या येत्या हप्त्याभरात या सरकारने GR काढलं नाही तर 28 जून हा शेवटचा या सरकारचं पावसाळी अधिवेशन आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणूक होणार आहे. त्या मोर्चामध्ये 28 जूनला महामुक्कामी मोर्चा आम्ही आझाद मैदानामध्ये काढणार आहोत. आणि सोबतच गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने, केंद्र सरकारने काही वाढवलेलं नाही आणि म्हणून त्यांची जागा दाखवण्याचं काम या कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. इथे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या 48 पैकी 41 सीटा होत्या, त्या 41 17वर आणण्याचं काम या तमाम आमच्या महिला कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. आज देश स्तरावर सुद्धा सरकार फाय पाहिजे तसं प्रचंड बहुमतामध्ये नाही आहे आणि म्हणून या सरकारला इशारा देऊ इच्छितो, जर यांच्या मानधनवाढीचा GR निघाला नाही, यांना न्याय जर दिलेला नाही तर या येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला खाली उतरल्याशिवाय राहणार नाही.